चला कुस्ती सुरू करा दोन्ही बाजूला. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये नेत्रदीपक कामगिरी केलेल्या भाग्यश्रीनं आपल्या लौकीला साजेसा खेळ करत एकेरी पटाची सुंदर पकड, पाठोपाठ भारंदाज, धोकादायक स्थितीत पुन्हा भारंदाज.
आणि मॅट क्रमांक एवर संपलेल्या कुस्तीमध्ये अमृता पुजारी कोल्हापूर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन पैलवान आपलं.
सोनू पुढची कुस्ती घ्या. तुमच्याकडे जो गट शिल्लक आहे त्या कुस्त्या पूर्ण करा. पुन्हा एकदा एकेरी पटाची सुंदर पकड, ताबा मिळत 2 गुणांची वसुली आणि गुणफलक 8-1.
53 किलो मॅट क्रमांक ए Yukta Madvi Raigad red costume, Shruti Yewale Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
सर्व कुस्तीगीर, मार्गदर्शक आणि संघ व्यवस्थापक, उद्याचं सत्र बरोबर दुपारी 3 वाजता प्रारंभ होईल, नोंद घ्या. 53 किलो आणि 50 किलोच्या कुस्त्यानंतर आजचं सायंकाळचं सत्र संपेल. उद्या दुपारी बरोबर 3 वाजता उर्वरित स्पर्धेला प्रारंभ होईल, नोंद घ्या. सकाळचं सत्र होणार नाही. सायंकाळच्या सत्रामध्ये पाहुणे मंडळी येणार आहेत, म्हणून सर्व उपांत्य पूर्व फेरीच्या लढती, उपांत्य फेरीच्या लढती, रिपॅचेस आणि फायनल ह्या उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये होतील, नोंद घ्या. बरोबर दुपारी 3 वाजता पहिल्या कुस्तीला प्रारंभ होईल.
बाउट नंबर
सुरू करा. पुन्हा एकदा ताबा मिळत 2 गुण आणि तांत्रिक गुणाधिक्यावर आपल्या आंतरराष्ट्रीय
53 किलो.
दर्जाला साजेसा खेळ करत भाग्यश्री फंड उपांत्य फेरीमध्ये प्रवेश. 50 किलोच्या 2 कुस्त्या होतील. आजचं सत्र संपेल. उद्या दुपारी 3 वाजता उर्वरित कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल.